अजित पवारांचा बारामतीमधला विमान अपघात हा अपघात नसून तो घातपात असल्याचं पुन्हा एकदा रोहित पवारांनी आपल्या दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. पहिली पत्रकार परिषद परिषद ही मुंबईत झाली, नंतर दिल्लीत झाली आणि काही दिवसानंतर तपास अत्यंत धीम्या गतीनं सुरू असल्याचा आरोप करत आणि सुनेत्रा पवार आणि बाकी अजित पवार गटाच्या नेत्यांनी सीबीआय चौकशीची मागणी केल्यानंतर रोहित पवारांनी एक दुसरी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात अत्यंत मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अजित पवारांच्या विमान अपघाता मागची कारण मीमांसा सातत्यानं रोहित पवार करतायत आणि तेही पवार कुटुंबियांमध्ये केवळ रोहित पवारच पुढे येऊन बोलतायत, शरद पवार बोलत नाही, सुप्रिया सुळे देखील बोलत नाही किंवा पवार कुटुंबियांमध्ये आणखी कुठलाही महत्वाचा माणूस पुढे येऊन या व्ही एस आर कंपनी किंवा सत्ताधाऱ्यांवरती काहीही टीका करत नाही. मुळात जी कारणं त्यांनी सांगितली, जे आरोप केले ते आधी आपण पाहूया. हा साधा अपघात नसल्याचं त्यांनी म्हटलंय, crash not a simple accident. Rohit Pawar यांनी म्हटले की हा केवळ तांत्रिक बिघाडामुळे झालेला अपघात नसून घातपात किंवा जाणून बुजून केलेली कारवाई असू शकते असं रोहित पवारांचं म्हणणं आहे. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा रोहित पवारांनी मांडला की पायलट बदल का केला गेला. ज्या पायलटची नियुक्ती विमान उड्डाणासाठी केली गेली होती तो ऐनवेळी बदलला गेल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. उड्डाणापूर्वी पायलट का बदलला गेला, निवडलेले पायलट पात्र आणि वैद्यकीय दृष्ट्या तंदुरुस्त होते का, आणि मुळात सुमित कपूर नावाचा जो पायलट अपघातात मृत्यू पावला तो सुद्धा व्यसनी होता, त्याला दारूचं व्यसन होतं, तो दारू प्यायला होता का त्यावेळी, असाही प्रश्न त्यांनी विचारला. आणि तीन चार वर्ष त्याला सस्पेंड केलं गेलं होतं. तो आणि एक दुसरा पायलट रोहित सिंग या दोघांनाही सस्पेंड केल्यानंतर सुद्धा अनधिकृत पद्धतीनं विमान चालवण्यासाठी कमी पगाराची नोकरी दिली गेली होती. याचा अर्थ मेडिकली सुमित कपूर हा फिट नव्हता असं रोहित पवार यांना सांगायचं आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे विमानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इंधन भरलं गेलं. या इंधनाची खरी तर काय गरज होती असा प्रश्न त्यांनी विचारला, कारण इंधन साधारणतः तीन हजार ते साडेतीन हजार लिटर या विमानामध्ये होतं. याशिवाय ते पंखाच्या म्हणजे हे इतकं सगळं जे विमान आहे ते पंखातील टाक्या पूर्णपणे भरलेल्या होत्या. दुसरं म्हणजे अतिरिक्त इंधन सुद्धा टॉयलेट जवळ कॅनमध्ये ठेवण्यात आल्याचं सुद्धा सांगितलं गेलं. या टॉयलेट जवळ इंधनाचे अतिरिक्त कॅन का ठेवले गेले होते, हा एक अत्यंत टर्निंग पॉइंट त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मधला आहे मित्रांनो. याचं कारण असं की या अशा इतक्या मोठ्या इंधनाची गरज मुंबई ते बारामती उड्डाण करण्यासाठी अजिबात लागत नव्हतं. त्यानंतर ते हैदराबादला सुद्धा जाणार होतं, तिथे त्यांना सुद्धा इंधन भरता आलं असतं, पण इतकं मोठ्या प्रमाणामध्ये इंधन हे भरलं गेलं कारण त्यांना स्फोट करायचा होता. आरोप बघा, पुन्हा एकदा मी सांगतो की पायलटचा विमान अपघातासाठी वापर करून घेतला गेला. मुंबई बारामती इंधनाची इतकी गरज नसताना सुद्धा हे इंधन इतकं मोठ्या प्रमाणात भरलं गेलं कारण विमानात जास्त इंधन असेल तर आणखी भयंकर मोठे स्फोट होतील असा त्यामागचा उद्देश असावा, असा थेट आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. याचा अर्थ विमान खाली पडल्यानंतर, जळल्यानंतर सुद्धा त्याचे स्फोट का होत होते, तर मग ते विमानातील टॉयलेटच्या जवळ जे अतिरिक्त इंधनाचे कॅन ठेवले गेले होते त्याचे सुद्धा स्फोट होते. म्हणजे जाणून बुजून हा घातपात केला गेला आणि सुमित कपूर याला कदाचित ब्लॅकमेल सुद्धा केलं गेलं असावं असं सुद्धा रोहित पवारांचं म्हणणं आहे. आणि हे विमान आदळवलं गेलं. हे दोन आरोप महत्वाचे की विमानातला अतिरिक्त इंधनाचा साठा हा केवळ आणि केवळ विमानाचा मोठा स्फोट घडवण्यासाठी केलं वापर करण्यात आला, तो साठाच मुळात त्यासाठी करण्यात आला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यातली ती म्हणजे या विमानाचं लँडिंग अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं. त्याची व्हिजिबिलिटी अजिबात नव्हती, इव्हन मुंबईवरून त्याची व्हिजिबिलिटी नव्हती विमानासाठीची, पण तरी सुद्धा मुंबईवरून ते विमान बारामतीला घेऊन गे पायलट गेला. याशिवाय तिथे व्हिजिबिलिटी नसताना सुद्धा लँडिंगचा प्रयत्न केला आणि ते मुद्दामून आदळवलं गेलं. आता व्हिजिबिलिटी किती होती? बारामतीमध्ये तीन हजार पाचशे इतकीच व्हिजिबिलिटी होती आणि लँडिंगसाठी साधारणतः पाच हजार इतकी व्हिजिबिलिटी म्हणजे दृश्यमानता हवी असते आणि ही दृश्यमानता कमी असून देखील विमानाचं लँडिंग केलं. हे दोन महत्वाचे आरोप त्यांनी केलेले आहे. बाकी बरेच आरोप आहेत, मी तुम्हाला त्याबद्दलही माहिती सांगणार आहे. की पायलटबद्दल तर शंका व्यक्त केली. तिसरा महत्वाचा आरोप होता की इंधन प्रमाण आणि विमानाच्या स्थितीबाबतचे मुद्दे उपस्थित केले. विमानात असामान्यरित्या पूर्ण इंधन भरलं होतं हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. चौथा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे ब्लॅक बॉक्स बद्दल. ब्लॅक बॉक्स कशाला म्हणतात? Black box flight data recorder ज्याला एफ डी आर म्हणतो आणि cockpit voice recorder C V R हे दोन्ही जळाल्याचं तपास यंत्रणांनी याबद्दल मंगळवारीच खुलासा केला की प्रचंड मोठी आग लागली आणि ही आग काही काळ धुमसत राहिल्यामुळे एफ डी आर आणि सी व्ही आर जे मिळून आपण ज्याला ब्लॅक बॉक्स असं संबोधतो, हे दोन्ही रेकॉर्डर, हे दोन्ही महत्वाचे रेकॉर्डर याला जळाल्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी सुद्धा एक माहिती अशी मिळाली आहे की कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा सखोल अभ्यास सुरू आहे, त्याची तांत्रिक सखोल चौकशी सुरू आहे आणि त्यातून काही आवाज पुन्हा एकदा प्राप्त करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा म्हटलंय. खाजगी जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यात ती चीप असते ती चीप सुद्धा आपल्याला परत एकदा मिळवता येते आणि चीपच्या आधारातून या विमानामध्ये पायलट काय बोलत होता, त्याचं एव्हिएशन सोबत किंवा ट्रॅफिक कंट्रोल डिपार्टमेंट सोबत त्याचं काय संभाषण चालू होतं याचं सुद्धा रेकॉर्डिंग मिळू शकतं. पण ती चीप वरून ती गोष्ट सहज साध्य होऊ शकते. पण मुळात डीजीसीए आणि व्हीएसआर नावाची जी काही कंपनी आहे यांच्यामध्ये स्नेहबंध आहे, साटलोट असल्याचा आरोप हा रोहित पवार यांनी केला आणि सातत्यानं त्यांनी थेट भाष्य जरी केलं नसलं तरी कुठल्या राजकीय नेत्याचा या जर हा घातपात असेल तर कुठल्या राजकीय नेत्याचा या घातपातामागे हात होता हे अजूनही स्पष्ट होत नाही, केवळ शंका उपस्थित केली जाते. या अगोदर प्रफुल्ल पटेल यांनी त्यांना बायरोड बारामतीला अजित पवारांना जायचं होतं, पण प्रफुल्ल पटेलांमुळे त्यांना थांबावं लागलं. कुठल्या तरी फाईलवरती सही करण्यासाठी तुम्ही थांबून जा असं प्रफुल्ल पटेल यांनी अजित पवारांना सांगितल्यानंतर मग बायरोड जाण्याचा प्लान हा कॅन्सल झाला आणि त्यांना विमानानं अगदी पहाटे निघावं लागलं होतं. तो फोन प्रफुल्ल पटेलचा असल्याचं सुद्धा आता स्पष्ट झालं, कारण प्रफुल्ल पटेल यांनी त्या बाबतीत स्वतः माहिती दिलेली आहे. पण तो फोन शेतकऱ्यांच्या कामासाठी होता, कुठल्याही खाजगी कामासाठी नव्हता असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता या ब्लॅक बॉक्स बाबत शंका निर्माण झाली. ब्लॅक बॉक्स मोठ्या आगी आणि धक्क्यांनाही म्हणजे ती तग धरण्यासाठी सक्षम असतं. ब्लॅक बॉक्स प्रचंड उष्णता असेल किंवा काहीही विमानाचा अपघात झाला आणि विमान जळालं जरी असलं तरी सुद्धा ब्लॅक बॉक्स मात्र जिवंत राहतो. हा ब्लॅक बॉक्स मुळात खराब कसा झाला असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्र्यांना पदावरून दूर हटवा अशी त्यांनी मागणी केली. तपास पूर्ण होईपर्यंत मंत्र्यांना पदावरून दूर करावं अशी त्यांची मागणी आहे. आंतरराष्ट्रीय किंवा स्वतंत्र चौकशीची मागणी केली. तपासात पारदर्शकता यावी म्हणून आंतरराष्ट्रीय विमान सुरक्षा संस्थांचा सहभाग असावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मुळात हा सगळा तपास अहवाल जेव्हा तुमच्या हातामध्ये म्हणजे तो पूर्ण तयार होईल तेव्हा त्या तपास यंत्रणांना सुद्धा प्रश्न विचारण्याची एक मुभा पाहिजे आणि त्यासाठी एक कमिटी स्थापन करायला पाहिजे. त्यात विरोधी पक्षनेता देशाचा, काही तज्ज्ञ माणसं, काही अजित पवार गटातल्या नेत्यांचा समावेश असावा आणि एक्सपर्ट लोकांनी त्यांना प्रश्न विचारावे असंही त्यांनी म्हटलं होतं. यात सीबीआय चौकशीची मागणी प्रफुल्ल पटेल, अजित पवार आणि छगन भुजबळ, धनंजय मुंडे, सुनेत्रा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना केली आणि मुख्यमंत्री म्हणाले की मी अमित शहा यांच्यासोबत याबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत बोलेल. सीबीआय चौकशीची तर मागणी व्हावी, पण या प्रकरणाची केंद्रीय अन्वेषण मार्फत मागणी होत असताना होत असताना इतर मोठ्या संस्थांकडून सुद्धा मागणी करण्यात म्हणजे तपास व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय त्यांनी criticism of current investigation pace म्हटलेलं आहे. सध्याच्या तपासाच्या गतीवर प्रचंड त्यांनी टीका केली. अधिकृत तपास खूप धीम्या गतीनं चालतोय आणि अनेक गंभीर प्रश्नांची उत्तरं अजिबात दिली गेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्या रोहित पवारांच्या आरोपांवर काही नेत्यांनी प्रतिक्रिया दिली मंगल प्रभात लोढांनी की हे सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, तथ्यहीन आहे, कुठलेही फॅक्ट समोर दिसत नाही. पुन्हा एकदा जर मला उजळणी करायची झाली तर मी सांगेन की कॅप्टन सुमित कपूरवर आरोप केले की तो व्यसनी होता, तीन चार वर्ष त्याला निलंबित करण्यात आलं तरी सुद्धा अनधिकृतरित्या त्याला विमान चालवण्याची नोकरी दिली गेली पायलट म्हणून. या विमानाचा स्फोट घडवण्यासाठी विमान खाली आदळवलं गेलं हा अत्यंत महत्वाचा आरोप आहे. याशिवाय मी तुम्हाला सांगितलं की सुमित कपूर आणि व्हीएसए व्हीएसआर कंपनीवर थेट आरोप करत असताना राजकीय नेत्यांवर सुद्धा शंका उपस्थित केली गेली की असा कुठला राजकीय नेता असावा. अपघाताच्या घातपाताचा हा भयंकर मोठा संशय निर्माण केला गेला. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे व्हीएसआर कंपनीमध्ये कागदपत्र, व्हीएसआर ही कंपनी जी विमान कंपनी आहे ती कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार करत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि एक महत्वाची बाब म्हणजे ज्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये आवाज नोंदवला जातो त्याची क्षमता दोन तास संभाषण रेकॉर्ड करण्याची असते, पण या विमानामध्ये केवळ तीस मिनिटांचीच सोय होती, तेवढीच एक तांत्रिक सोय उपलब्ध होती. तीस मिनिटाचं संभाषण फक्त रेकॉर्ड होऊ शकलं होऊ शकतं आणि तेही त्याला आगीमध्ये प्रचंड मोठं नुकसान झाल्यामुळे त्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता हे ज्या कंपनीचं विमान होतं त्याला ऑलरेडीच विदेशामध्ये बंदी घालण्यात आली होती, तरी सुद्धा ते भारतात आणलं गेलं आणि त्याला परवानगी देण्यात आली होती विमान उडवण्याची. यावरही एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अनेक वेगवेगळी माहिती रोहित पवार यांनी सातत्यानं या विमान अपघाताच्या संदर्भात देऊन या देशामध्ये एक मोठा प्रश्न उपस्थित केला, ज्यावर फार काही मोठे राजकीय नेते बोलत नाही, अजित पवार गटाचे नेते सुद्धा यावर काही बोलत नाहीये. याचं कारण की जर रोहित पवारांचे आरोप हे तथ्यहीन आणि बिनबुडाचे असं म्हटलं तर रोहित अजित पवारांचा सगळा समर्थक गट, चाहता गट, त्यांचा परिवार हा दुखावू शकतो. म्हणून रोहित पवारांच्या या आरोपावर केवळ भाजपचे ट्रोलर्स तुटून पडले असल्याचं रोहित पवारांचं म्हणणं आहे. बाकी कुठलाही नेता त्याच्याबद्दल फारसा काही भाष्य करताना आपल्याला दिसत नाही. उलट महाविकास आघाडीचे नेते हे रोहित पवारांच्या बाजूने बोलता आहेत.
भाजपचे ट्रोलर्स माझ्यावर का आरोप करतायत, उलटसुलट प्रतिक्रिया सोशल मीडियावरती देतायत, याचा अर्थ काय असू शकतो, भाजपच्या मनात नेमकं काय होतं आहे, असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. कुठल्याही राजकीय नेत्यांचं नाव घेतलं नसल्यामुळे आपल्याला त्या अनुषंगानं काही विश्लेषण आज करता येणार नाही, पण रोहित पवारांच्या गंभीर आरोपांची चौकशी निश्चितपणे व्हायला पाहिजे, कारण या आरोपांमुळे जनतेच्या मनात सुद्धा खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा. याशिवाय फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स हे आमचे तिन्ही सोशल मीडियावरचे हँडल तुम्ही फॉलो करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबावं लागेल, ते करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. खूप धन्यवाद, नमस्कार.